जन्मालो त्याचे आजी फळ झाले साचे, तुम्ही सांभाळिले संते, भय निरसले खंते. अच्छा, पवित्र कीर्तन सेवेसाठी आपण एकत्रित आहोत. या कीर्तन सेवेसाठी जो अभंग निवडला आहे, वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानी विराजमान असणारे जगद्गुरु श्री तुकाराम महाराज आणि तुकाराम महाराजांच्या अभंग गाथेमधला अतिशय महत्त्वाचा, संतांच्या सानिध्यामध्ये, संत विचारामध्ये, श्री गुरुच्या विचारामध्ये आल्यानंतर जन्म कसा सोन्याचा होतो याचं वर्णन करणारा अभंग आहे. संत विचारामध्ये, संत सानिध्यामध्ये मनुष्य जन्माचं सोनं होतं. कुणाचं झालंय, कुणी केलंय याचा विचार मांडणारा हा प्रसिद्ध अभंग आहे. आपण या अभंगाचं गोड चिंतन अल्पशा वेळेमध्ये पाहण्याचा प्रयत्न करूया. पैकी अल्पसा पुर्यार आहे आपल्या या वैकुंठवासी हरिभक्तपरायण मास्तर बाबा खायदे या संस्थांवर वैकुंठवासी माऊली महाराज आणि आपल्या सगळ्यांचे सद्गुरू श्री गुरु तुकाराम बाबा jeurkar यांच्या सानिध्यामध्ये बाबांच्या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आपण या ठिकाणी प्रतिवर्षी हा सोहळा आयोजित करतो. आपल्या जीवनातला अंधकार, अहंकार, आपल्या जीवनातला अज्ञान बाजूला करणारे गुरु असतात. जो जो जयाचा घेतला गुण तो तो गुरु केला मी जाण. गुरुचरित्रातली ओवी आहे. आपल्या जीवनातला अंधकार नाहीसा करतात, आपल्या जीवनातलं अज्ञान बाजूला करतात, आपल्याला आलेली झापड बाजूला करतात, आत्मबोधापर्यंत, ज्ञानचिंतनापर्यंत भगवत स्वरूप बनवण्याची ताकद गुरुमध्ये असते. म्हणून अगदी गुरुपौर्णिमा या आजच्या दिवसाला म्हटलं जातं. त्याला आणखी एक नाव आहे व्यास पौर्णिमा. व्यास पौर्णिमा म्हणण्याचं कारण असं आहे, या जगातले सगळे ग्रंथ व्यासाचे उष्ट ग्रंथ, व्यासोच्छिष्ट जगत्रय. या जगातले सगळे जे ग्रंथ आहे ते व्यासाच्या मुखातून आलेले. म्हणजे ज्ञानाचा प्रचार विस्तार ज्यांनी केला ते व्यास मुनी आहे. व्यास शब्दाचा अर्थ विस्तार आहे, विस्तार केलेला आहे. म्हणून त्या ज्ञानोबारायांची ओवी आहे, जे महाभारती नाही, जे नोहेची लोके जे त्रिलोकात नाही, ते म्हणीपे पाही व्यासोचिष्ट जगत राहील. व्यासाचं उष्ट आहे जगत. एखादा कीर्तनकार एखाद्याचं टिपण लिहून काढतो आणि कीर्तन सांगतो, जसं एखाद्याचं ऐकून लिहून काढतो युट्यूबला आणि कीर्तन करतो, त्याला उष्ट म्हणतो आपण. कुणाचं तरी ऐकून सांगणं. तसं या जगातले सगळे कीर्तनकार, सगळे ज्ञानी, सगळे संत व्यासांचा मागोवा घेत ज्ञानोबाराय म्हणतात. म्हणून व्यासानं लिहिलेले सगळे ग्रंथ, व्यासेही अमुप ग्रंथ केले. अमुप शब्द वापरला, अमुप म्हणजे त्याची गणना नाही, त्याचं किती ग्रंथ केले त्याचं गणित नाही. 18 पुराणं काय, 6 शास्त्र काय, वेदांत काय, हे सगळं ज्यांनी आपल्याला दिलं त्यांचं नाव आहे व्यास मुनी. म्हणून संप्रदायाचा विस्तार केला, तत्वज्ञानाचा विस्तार केला, म्हणून त्या व्यास मुनींनी विस्तार केला, म्हणून आजच्या पौर्णिमेला त्यांचं नाव दिलं व्यास पौर्णिमा. मग ते व्यास म्हणजे जे संप्रदायाचा विस्तार करतात ते सध्याचे व्यास म्हणजे तुकाराम बाबा. जे संप्रदायाचा विस्तार करतात ते सध्याचे व्यास म्हणजे जगत आमचे शांतीब्रह्म मारुती बाबा. जे संप्रदायाचा विस्तार करतात ते गाथामूर्ती रामभाऊ महाराज म्हणजे व्यास महाराज. आत्ताच्या काळात ज्ञानेश्वरी, गाथा, हरिपाठ संप्रदायाचा प्रचार करणारी जी मंडळी आहे ते म्हणजे आपल्यासाठी व्यास महाराज. आणि त्या गुरूंच्या ठाई त्या व्यासांच्या प्रती कृतज्ञता, त्या व्यासांच्या प्रती, त्या गुरुच्या प्रती कृतज्ञता सोहळा आपण प्रकटित करावा या हेतून आपल्यासाठी मिळालेला गुरुपौर्णिमेचा आजचा दिवस असतो. आणि संतांच्या जीवनाच्या उपकाराची कृतज्ञता प्रकट करावी, त्यांच्या गळ्यामध्ये हार घालावे, त्यांच्या पाया पडावं, त्यांची पूजा करावी, त्यांचा एखादा गुण आपल्यामध्ये येतोय का, आचरण घेता येतंय का, वैराग्य घेता येतंय का, देवापर्यंत जाण्याची साधना घेता येते का, भजन त्यांच्याकडलं आपल्याकडे घेता येतं का, त्यांची नम्रता आपल्याकडे येते का, या सद्गुणाचं भांडार आपल्या बुद्धीमध्ये येण्यासाठी गुरूंचं दर्शन करावं, व्यासांची पौर्णिमा साजरी करावी, गुरुची पौर्णिमा साजरी करावी. म्हणून आपण प्रतिवर्षी थाटामाटात या संत ज्यांनी या ठिकाणी समाधी घेतली, या खायद्याला श्री क्षेत्र आहे हे खायदं म्हणजे इथं मास्तर बाबा आहे, माऊली महाराज आहेत, आणि आपल्याला सगळ्या संतांच्या रूपानं, तुकोबारांच्या रूपानं वैराग्यमूर्ती तुकाराम बाबा आहे. अशा संतांच्या अधिष्ठानाखाली संत संगतीमध्ये, संत विचारामध्ये त्यांच्या जवळ राहून व त्यांनी आपल्या डोक्यावरती हात ठेवावा, कृपा कटाक्ष निहाळिले, आपुले पदी बैसविले, व संत विचारापर्यंत घेऊन जावं या उद्देशातून आपण प्रतिवर्षी गुरुपौर्णिमा साजरी करतो. यावर्षी खूप आनंद आहे. दरवर्षी एकट्याच प्रवीण पाटलाचा अन्नदान राहायचं, यावर्षी खूप चांगला योग आला, सगळ्या खायदेकऱ्याचा अन्नदान आहे. मला फार आनंद वाटला याचा.
का गुरुपौर्णिमा एकट्याची नाही, प्रवीण पाटील काय एकटे नाहीत बाबांचे शिष्य, सगळं महाराष्ट्र शिष्य आहे ना त्यांचा, ते तर आहेतच, कृपापात्र आहेत, त्यांना मिळाले. पण आपणही सगळे बाबांचे शिष्य असू तर आपलं तोडकं मोडकं कोणाचे 10, कोणाचे 20, कोणाचे 100, कोणाचे 200 असं मिळून खायदे गावाचं अन्नदान आहे आज. आणि हे खायदे गाव फार पवित्र गाव आहे. इथं मास्तर बाबा, माऊली बाबा, आता आपल्याला तुकाराम बाबा आहे. या संत विचारानं जगणाऱ्या या खायदे गावाला प्रतिवर्षी थाटामाटामध्ये आपण एका विचारानं एकत्रित येतो. आणि 5-10 वर्षापासून माझंच कीर्तन राहतं, माझंही भाग्यच येते नाही तर आता दुसरं कीर्तन लोक ऐकायला तयार नाही. एक वर्ष महाराज झाला की सप्त्यात तो महाराज डबल नग म्हणतो. सध्याचा काळ असा आहे नागरे साहेब, कोणता अक्रूर महाराज गेल्या वर्षी आलते का, मग आता दुसरे बघा, ते आलते गेल्या वर्षी तिसरे बघा. लोकांना नवीन नवीन खायची सवय लागली. लोणचं म्हटलं तर रोज चालत नाही, एक भाजी रोज चालत नाही, एकच महाराज रोज दरवर्षी पाहायचा. ते माझं भाग्य आहे, मी बाबांचं लेकरू आहे म्हणून ते मला मिळालेलं आहे बरं का. आजीचे हे मज तुम्ही कृपादान केले, आजीचे हे मज तुम्ही कृपादान केली, केली संतजनी मायबापे. तुम्ही आमचे मायबाप आहात हो, तुम्ही आम्हाला सजवले. शृंगारिले बाळ कौतुके, कौतुकानं तुम्हीच करावं, तुमच्याच मुखारविंदातून संतांची वचनं येऊ द्या, असा आशीर्वाद बाबांचा आहे. तुमची दासीचा दास करून ठेवा, आशीर्वाद द्यावा, आजी माझ आशीर्वाद द्यावा.
आशीर्वाद द्यावा.
तुमची दासीचा दास करून ठेवा किंवा मज दास करी त्यांचा, संत दासांच्या दासांचा. एकंदरीत तुकाराम बाबांच्या परंपरेत आपले सगळे आपण एकत्रित असल्यामुळं प्रतिवर्षी ही व्यासपौर्णिमा, गुरुपौर्णिमा आणि त्यानिमित्तचं हे कीर्तन करण्याचं भाग्य माझ्या वाट्याला आहे. आपण दरवर्षी कीर्तन ऐकता आणि गुरुचं पूजन करता, बाबांची मिरवणूक काढता, बाबांसाठी अन्नदान करता, बाबांकडून तुळशीची माळ पवित्र घालून घेता. खरंच या भागावर तुकाराम बाबांचे अनन्य साधारण उपकार आहेत. प्रत्येक भागात साधू जन्माला येतो, प्रत्येक भागात प्रचारार्थ संप्रदायाचं काम करणारे लोक जन्माला येतात. काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, बसा बसा, काही साप येत नाही, इच्छू येत नाही, इकडे काही येत नाही. अर्थ अर्थ ऐका, प्रत्येक भागात भिन्न भिन्न स्वरूपामध्ये संप्रदायाची तत्व रुजवण्यासाठी साधू जन्माला येत असतो. अज्ञानी लावावे सन्मार्गासी, हे एक काम करतात ते बरं का. उद्धराया आली दीन उद्धरया.
दीन जना उदरया
का अवतार घेतात संत म्हटले? अवतार तुम्हा धराया कारण. काय कारण? उद्धराया जन. अगोदर आपला उद्धार करा. पहिल्यात काम कोणतं काम करतात सर नागरे साहेब? तर आपला उद्धार करतात. बापू अशोक बाबा वादक महाराज काय करतात संत? पहिलं जनाचा उद्धार करतात. मग जनाचा उद्धार करण्यासाठी काय करतात? ज्ञानेश्वरी सांगतात, भागवत सांगतात. म्हणून एका मोठ्या महात्म्याच्या मुखातून मी ऐकलं, देव तरी देताना कंजूसपणा करतो आपल्याला. एखाद्याला स्वर देत नाही, एखाद्याला अभ्यास देतो तर त्याचं तालातच येत नाही, एखाद्याला चांगला पखवाज वाजवता येतो पण त्याला लोकात वाजवता येत नाही, एखाद्याला चांगलं कीर्तन करता येतं पण त्याला स्वरच देत नाही. म्हणजे देव देताना कंजूसपणा करतो, सगळं देत नाही आपल्याला. कायम बघा, देवानं मकरंद साहेब सगळं दिलंय का सगळ्याला? सगळं सगळ्याला दिलंय का? एखाद्याला इतका कुरूप बनवतो, एखाद्याला इतका स्वरूपवान बनवतो. भगवान देताना कंजूशीपणा करतो देताना, बरं का. संत देताना कंजूशीपणा करत नाही. हो, तुकाराम बाबांसारखे महात्मे देताना म्हणत नाहीत हा माझा पोरगा आहे, हा गेवरा येऊन आलाय, याचा माझा काय संबंध, तसा विचार ते करत नाहीत. कोणीही येऊ द्या, हो पुरे म्हणेपर्यंत देतात महाराज. ज्ञानोबारायांनी काय दिलं महाराज आपल्याला? 9000 ओव्या दिल्या. 9000. एक ओवी शिकलात ना, एक तरी ओवी अनुभवावी. अहो एक ओवी शिकलात तरी जन्माचं सोनं होतंय महाराज. एक एक एका एका शब्द, एक अक्षरात आहे माझा रमाकांत. एक शब्द शिकलात खायदेकर ऐका, तर एका शब्दात तुमच्या जन्माचं सोनं करण्याची ताकद आहे. 9000 ओव्या दिल्या महाराज. म्हणून आळंदी हे गाव हे पूर्वी आळंदी नव्हतं, ते अलंकापुरी होतं. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थम म्हणतो की नाही आपण, पदांबोज तेजस पुरदिक प्रदेशम. आळंदी हे गाव नव्हतं, अलंकापुरी प्रदेशम.
त्या प्रदेशाला नाव काय होतं? अलंकापुरी नाव होतं. ऐका, ते आळंदी कसं काय झालं? ज्ञानेश्वर महाराज आले आळंदीला. ज्ञानेश्वर महाराजांनी काय दिलं माहिती आहे का? ज्ञानेश्वरी दिली, अमृत अनुभव दिला, चांगदेव पासष्टी दिली आणि सर्वसामान्याचा जनाचा उद्धार होण्यासाठी हरिपाठ सुद्धा दिला. एवढं दिलं. आलम शब्दाचा अर्थ आहे, ऐका, आलम म्हणजे पुरे आणि ददा म्हणजे देणारा. पुरे म्हणून तर देणारा कुठं राहतो? आळंदीला राहतो. आळंदी हे गाव.
पुण्यभूमी
किती गोड शब्द वापरले. पुण्यभूमी ठाव आळंदी हे गाव. काय सुंदर शब्द. दैवताचे नाव सिद्धेश्वर, आळंदी हे गाव, आळंदी हे गाव, आळंदी हे गाव. का पुरे म्हणून तर दिलं महाराज. अहो नाथ महाराजांनी 42,000 ओव्या दिल्या हो रामायणात. 42,000 काय द्यायचं अजून? 42,000 ओव्या रामायणातल्या दिल्यात, 18,000 ओव्या भागवतातल्या दिल्यात, रुक्मिणी स्वयंवर दिलंय, चिरंजीव पद दिलंय, भारुड दिलेत, मुका दिलाय, बहिरा दिलाय, पांगळा दिलाय, पिंगळा दिलाय. एक एकच गायलं तर महाराष्ट्रभर लोक गाजले. नुसता पिंगळा म्हटला तर विशाल महाराज महाराष्ट्रात गेला. ओ विचार करा, काय दिलं नाही संतांनी आपल्याला? काय महाराज पुरे मनोस्तर दिलंय महाराज, वाटेल तोपर्यंत दिलंय, कायम देतच राहतात महाराज. उद्धाराया जन, आपल्या उद्धारासाठी दिलं. म्हणून बघा, उद्धारासाठी दिलं, जनाचा उद्धार करण्यासाठी आले. उद्धाराया जड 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 वस्तूचा उद्धार करावा गुरुन जड. अहो जनाचा केला ज्ञानेश्वरी दिली, जनाचा केला हरिपाठ दिलाय, जनाचा केलाय ज्ञानेश्वरी गाथा दिलाय. जडाचा अहो केलाय जडाचा उद्धार, जडाचा उद्धार केलाय जडाचा. काय बोलता हो? आळंदीला जा, कार्तिकी वारीला आळंदीला गेले ना ज्ञानोबारायांच्या समाधी सोहळ्याला 5 लाख लोक जातात, 5 लाख. त्याच्यातले 2 लाख लोक बारीला लागतात, 3 लाख लोक बारीला लागत नाही. 2 लाख लोकच समाधीचं दर्शन घेतात आणि उरलेले 3 लाख भिंतीचं दर्शन घेतात. भिंत भिंत चोपदार भिंत. हे खायद्याच्या ज्या महिला मंडळीत काय सगळं हळद कुंकू वाहतात भिंतीला, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. तुमच्या खायद्यात कमी भिताड आहेत का इथं? उद्यापासून लावून बघा बरं, लोक तुम्हाला नाशिकला ऍडमिट करतील, गेलं म्हणतील वायाला. कल्पना करा, एका भिंतीला नमस्कार केला जातो. कीर्तन केसरी काय, भागवताचार्य काय, बाबासारखा एखादा साधू काय, भिंत दिसलं की फिरणार.
रामकृष्ण हरी. कोणाला कोणाला कोणाला? अहो भिंतीला चालविली जड भिंती, हरली चांग याची भ्रांती, मोक्ष मार्गीचा सांगाती ज्ञानोबा माझा. अहो जडाचा उद्धार केला, उद्धराया जन, उद्धराया जड, जीवाचा उद्धार केला. जीव जीव पशु पक्षी, पशु पक्षी रेडा संगतीत आला. आता माझं संध्याकाळी कीर्तन आहे, जाताना कीर्तन आहे त्या आळे फाट्याच्या जुन्नर तालुक्यात रात्रीची शिर्डीची पालखी गेली आणि संध्याकाळी पोरांनी कीर्तन ठेवले. आता मला तिकडंच जायचं हे करून. ऐका ऐका, जाताना त्या आळे फाट्याला मी जाणार आहे. त्या आळे फाट्याला आळ्याला रेड्याची समाधी हो. अहो रेडा हो रेडा हो, या जगातला निर्बुद्ध प्राणी संगतीत आला तर रेड्याला सुद्धा ज्ञानदेव बोलवा. ज्ञानदेव म्हणून त्याचं लोक दर्शन घेतात. त्याच्या पालखीत 2000 लोक चालायला होते महाराज. रेड्याची पालखीन रेडे चालायला. अय खायद कळतंय भाषा कळतंय? रेड्याची पालखीन माणसं नाही, रेडे चालायला. ज्याला काही कळत नाही असे माणसं चालायला. कोणाच्या पालखीत? अहो रेड्याच्या पालखीत, रेडेश्वराची पालखी. त्याला मान, त्याचं स्वागत, त्याला ढोलताशानं स्वागत. अहो रेडा संगतीत आला, रेड्यावर सुद्धा उपकार केला. उद्धराया जन, हरिपाठ लिहून, उद्धराया जड भिंत, उद्धराया जीव, हो म्हणून अवतार तुम्हा धराया कारण, उद्धराया जन जड जीवा. जडाचाही उद्धार करतात, जीवाचाही उद्धार करतात आणि तुमच्या माझ्यासारख्या जनाचाही उद्धार करतात. याच्यासाठी श्रीगुरु रूपानं ते अवतार घेतात. म्हणून कायम सांगतो बघा, श्रीगुरु रूपानं अवतार धरणारे संत असतात आणि संत विचारात माणसाचा काळ गेला पाहिजे. तुमचा काळ व्यर्थ घालू नका, विनंती आहे बरं. कीर्तन ऐकताय ना तुम्ही, तुमचा काळ दौडू नका. सध्या माणसाचं एकच चाललंय, काळाचा कोळसा, काळ दुरुपयोगी, काळ व्यसनामध्ये. हे जवान बसतेत आपल्या कीर्तनाला मकरंद, हे सीमेवर तिकडं त्यांचा काळ देतात. काय काळ महाराज, काय काळ दिलाय, देशाच्या सेवेसाठी काळ दिलाय. 15-20 दिवस गावाकडे आले तर ते पण गावाकडे थांबले नाही, कीर्तनाला आले. म्हणजे काळ पुन्हा हरिभक्तीतच चाललाय. हो, समाज समाजासाठी आहे, देशासाठी आहे, धर्मासाठी आहे. काय काळ देणारी माणसं आहेत महाराज. नाही तर काही काही माणसं आमची खूप काळाचा दुरुपयोग करतात महाराज. हो, सध्या तर आमची तरणी बाण मुलं मोबाईलच्या आहारी गेली महाराज. मोबाईलमध्ये काळ व्यर्थ चालला महाराज. मुलगी त्याच्यातच, पोरगा त्याच्यातच, तिसरी चौथी पाचवी सहावीपासून जे पोरं मोबाईलमध्ये आहेत त्यांचा सगळा काळ फक्त मोबाईलमध्ये चालला महाराज. काळ दौडू नका, काळ व्यर्थ घालू नका. संत म्हणतात काळ सारावा चिंतने, काळ सारावा चिंतने,
काळ सारावा चिंतने, काळ सारावा चिंतने,
एकांतवासी गंगा स्नाने, एकांतवासी गंगा स्नाने,
कांतवासी गंगा स्नाने, कांतवासी गंगा स्नाने,
देवाच्या पूजने, देवाच्या पूजने, टाळ टाळ,
देवाच्या पूजने, देवाच्या पूजने,
प्रदक्षिणा तुळशीच्या,
प्रदक्षिणा तुळशीच्या,
प्रदक्षिणा तुळशीच्या, टाळ
प्रदक्षिणा तुळशीच्या,
आहार विहार,
आहार विहार,
आहार विहार, आहार विहार,
युक्त आहार विहार, युक्त आहार विहार, युक्त आहार विहार, युक्त आहार विहार.
काळ सारा
एकांतवासी गंगा स्नाने, हा देवाच्या पूजने, प्रदक्षिणा तुळशीच्या. काळ तारावा चिंतने, एकांतवासी गंगा स्नाने, देवाच्या पूजने, प्रदक्षिणा तुळशीच्या.
काय गोड गोड शब्द आहेत बघा. सध्या तुम्ही डॉक्टरकडे गेले ना, सगळ्याला आजार झाले. प्रत्येक व्यक्ती व्याधीनं, कुणाचं अंग खाजतंय, कुणाला ताप येतोय, कुणाची सर्दी, कुणाच्या नाकातून पाणी येतंय, कुणाची पाठच खाजते, कुणाचा एकच हात खाजतो, कुणाचं एकाच बाजून डोकं दुखतंय, काय दुखतंय सांगता येत नाही काही. दवाखान्यात गेले ना, डॉक्टर कानात मशीन घालतो, आपल्या डोक्यात तपासतो आणि एकच सांगतो, सध्या कमी खा. बापू डॉक्टरचा जोरच आहे एवढा, काय कमी खा. अजून एक सांगतो, काय माहिती आहे का, भरपूर चाला. MD doctor पाठ चालतोयच, मालेगावला जाऊन पा, खासदार असू द्या पायी पायी चालतोय, आमदार असू द्या पायी पायी चालतोय, उठला सकाळी की लागला चालाय. कारण डॉक्टर काय सांगतोय, कमी खा, भरपूर चाला. याचे 500 रुपये फीस आहे बघा डॉक्टरचे. हे सांगायचे 500 आहेत, MD 1000 घेतोय, काही काही 2000 घेतात. संभाजीनगर, मालेगाव, नाशिक शहरात याचे 2-2 हजार रुपये आहेत. याला ट्युशन आहे, ट्युशन क्लास आहेत याचे क्लास. हे 450 वर्षापूर्वी तुकाराम महाराजांनी फुकट सांगितलं आपल्याला. युक्ताहार विहार नेम इंद्रियासी सार, नसावी बासर निद्रा बहु, निद्रा बहु, बहु भाषण नसावं, लय जास्त माणसानं बोलू नये, बिना कामाचं बोलू नये, व्यर्थ गडबडा करू नये. नाथ महाराजांनी सांगितलं, संत तेच शिकवतात आपल्याला. उगं जास्त बोलू, काहीला लय बोलायचा नाद, काहीला झोपायचा नाद, महाराज नुसते झोपतच राहतो. विठाला विठाला. हो.